नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो, नमस्कार. आपल्याला माहिती आहे, गेल्या महिन्यापासून बांगलादेशामध्ये जे सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण या विषयासाठी आंदोलन निदर्शन चालू होते आणि ह्या आठवड्यातल्या सोमवारी त्याला हिंसक वळण लागलं आणि त्या बांगलादेशाच्या पंतप्रधान त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला, शेख हसीना, आणि त्या बांगलादेश सोडून गेल्या. त्या दिवसानंतर ते कालपर्यंत बांगलादेशमध्ये एकही जिल्हा असा उरला नाही की तिथं हिंसाचार झाला नाही. अनेक ठिकाणी हिंसाचार झाला आणि प्रामुख्याने तो हिंसाचार हा त्या देशातील अल्पसंख्याक जो समुदाय आहे, अर्थात हिंदू धर्मातील आपले सर्व बंधू भगिनी यांच्यावर हे हल्ले प्रामुख्याने झाले. हिंदू आणि शीख या समुदायावर जिथं अल्पसंख्याक जो समाज आहे त्याच्यावर हल्ले झाले. खरं तर आपण जर बघितलं, आपण वृत्तपत्रातून वाचतोय, अनेक समाज माध्यमातून आपण बातम्या ऐकतोय की बांगलादेशामध्ये जे सोमवारी हिंसक जे जिहादी वृत्तीने जो धिंगाणा या शब्दात वापरला पाहिजे, धिंगाणा घातला, तिथे अनेक हिंदूंची घरं, ऑफिसेस, कार्यालय, आपले अनेक मंदिरे यांची तोडफोड आणि नासधूस केली. समाज माध्यमातून एवढे व्हिडिओ व्हायरल होतात, अक्षरशः हिंदू लोकांना उलटं टांगून त्यांना मारण्यात आलं. म्हणजे हे आंदोलन जेव्हा सुरू झालं, त्या सुरू झाल्यापासून आजपर्यंत सुमारे 500 ते 550 लोकांचे आंदोलनात बळी गेलेत. पण गेल्या सोमवारपासून ते आज कालपर्यंत साधारणतः 232 जणांचं त्यामध्ये हत्या झालेली आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने सर्व हे हिंदू धर्मीय लोक आहेत. हिंदू महिलांवर अत्याचार झाले, इव्हन अत्याचार नुसते नाही तर बलात्कारही झाले हिंदू महिलांवर. जेणेकरून हा जो त्यांनी जो जिहादी वृत्तींनी हिंदूंना टार्गेट केलं आणि सर्वात दुर्दैव म्हणजे बांगलादेशातलं सैन्य आणि पोलीस दल हे शांत बघून उभं होतं. काल तर पोलीस दलावर पण हल्ले झालेत त्यांच्यातल्या. म्हणजे एकंदरीत बांगलादेशातील परिस्थिती जी आहे ही हिंदू धर्मासाठी, हिंदू धर्मातील समाजातील लोकांसाठी फार विदारक स्थिती आहे. आज तेथील हिंदू जो जगतोय हा जीव मुठीत धरून जगतोय, रात्रभर आपल्या घराच्या बाहेर जागरण करतोय, रक्षण करतोय, आपल्या कुटुंबाचं रक्षण करतोय, कधी काही होऊ शकतं अशी आज तिथं बांगलादेशामध्ये परिस्थिती आहे. मग असं असताना भारत देश जो आपला आहे, आपल्या भारत देशाने खरं तर शेख हसीनांना आश्रय पण दिला तात्पुरता, आणि नुसता आश्रय दिला तर भारताची ही मागणी आहे की तेथील हिंदू समाज जो आहे, हिंदू धर्मातील सर्व समाज आहे आणि अल्पसंख्याक समाज आहे, हा तो तिथं सुरक्षित राहायला पाहिजे. कारण आपण जर बघितलं बांगलादेशाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा आज हिंदू हा अल्पसंख्याक म्हणजे 38% 8% तिथं आलेला आहे, 34% 8% आज हिंदू समाज आलेला आहे तिथं.
हिंदूंनाच का टार्गेट केलं? काय संबंध होता हिंदूंचा तिथं? काही संबंध नव्हता. आंदोलनाचा विषय काय होता? पण हिंदूंवर टार्गेट का केलं? कारण हे अनेक वेळा ज्या ज्या तिकडे दंगे झाले तर प्रथम जो टार्गेट केला जातो तो हिंदू समाजातला माणूस टार्गेट केला जातो. आज कालीमाताचं मंदिर, ऐतिहासिक पौराणिक मंदिर पण त्यांनी फोडलं. ज्या मंदिरातून करोना काळात अनेक लोकांना भोजन पुरवलं जायचं, त्याचबरोबर इस्कॉनचे अनेक जवळजवळ 150 एक सेंटर बांगलादेशामध्ये आहेत. त्यातले काही प्रामुख्याने काही सेंटर पण त्यांनी फोडली. एक मोठं मंदिर पण इस्कॉनचं त्यांनी फोडलं. ज्या मंदिरांनी करोना काळामध्ये रोज लाखो लोकांना जेवणाची पुरवठा केला, हे मंदिर त्यांनी इस्कॉनचं मंदिर पाडलं. म्हणजे फक्त आणि फक्त हिंदू धर्म आणि त्यातली माणसं हे त्यांनी जास्त संपवली. आम्हाला सरकारकडे आमचं असं नक्कीच मागणं असेल भारत सरकारकडे की तेथील हिंदू हा सुरक्षित असावा, त्यासाठी आपण पावलं उचलावीत. बांगलादेशामध्ये कालपासून नव्याने किंवा आजपासून नव्याने तिथं सरकार उभं राहिलेलं आहे. त्या सरकारकडे पण आमची मागणी आहे की जेणेकरून आमचा जो हिंदू आहे, आमचा हिंदू जो आहे तिथं सुरक्षित असावा. अगोदरच तो 34% 8% वर आला आहे. आणि सर्वात दुर्दैवाचा बाब म्हणजे 2-3 दिवसात आपण जर वर्तमानपत्रात वाचत असताल तर आपले इंडिया आघाडीची जी विरोधी आघाडी आहे त्यातील एक सलमान खुर्शीद नावाचे नेते यांनी तर असं व्यक्त केलं, हे भारतात पण होऊ शकतं. म्हणजे त्यांना करायचंच आहे काय हे? मग एकूण तुम्ही समाजाला इशारा देता काय तुम्ही असं करा म्हणून? एक संघटना मला सांगा इंडिया आघाडीतली, त्यांनी म्हणलंय की हिंदू लोकांवर तिथं अत्याचार होत आहेत, हे थांबलं पाहिजे, ताबडतोब पावलं उचलली पाहिजेत. किंवा बांगलादेशातील सरकारला काय इशारा त्यांनी दिला आहे का? अजिबात नाही. पॅलेस्टिनीसारख्या शहरावर जेव्हा हल्ला होतो तेव्हा भारतातून काय पुणे शहरातून मोठमोठे मोर्चे निघतात, निषेधाचे मोर्चे निघतात. जगाच्या पातळीवर एक मुस्लिमाला जरी कुठं मारलं गेलं तर निषेध होतो त्याचा. पण आज हजारोंच्या संख्येने हे हिंदू मारले जातात, आजच मारले जात नाहीत, बांगलादेश स्वातंत्र्यापासून ते मारले जात आहेत. बांगलादेश असो, पाकिस्तान असो, ह्या सर्व देश, दोन्ही देशांमध्ये प्रामुख्याने हिंदूंचा जाणीवपूर्वक ही हत्या केली जाते आणि अत्याचार केले जाते. मानवाधिकार आयोग आता कुठे गेला मला कळत नाही. कोणी त्याच्यावर आवाज उचलत नाही की हिंदू तिथं हिंदूची हत्या झाली आहे, अल्पसंख्याकाची हत्या झाली, त्या अल्पसंख्याकाची हत्या तिथं होता कामा नये. एकही जण आज त्या आणि आवाज उठवताना आम्हाला दिसत नाहीये. केंद्र सरकार आणि विश्व हिंदू परिषदेचे आमचं केंद्रातील पदाधिकारी यांचा समन्वय आता नक्कीच चालू आहे. हिंदूंच्या सुरक्षेसाठी काय काय करता येईल, विश्व हिंदू परिषदेने पण आम्ही त्यांना काही उपाय केंद्राने उपाय सुचवले आहेत आणि आम्ही त्यासाठी काम करायला तयार होतो.